नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव, तूर मार्केट रेट टुडे. आजचा कर्जत असेल, हिंगोली असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, वाशिम असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट तूर मार्केट रेट. महाराष्ट्रात सरासरी तुरीला 6000 ते 7000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. गेल्या काही दिवसामध्ये तुरीच्या बाजारभावामध्ये चढ उतार आपल्याला पाहायला मिळतो. काही दिवसापूर्वी तूर जी 7500, 7600, 8000पर्यंत गेलेली होती. आता ती महाराष्ट्रातील पांढरी तूर असेल, लाल तूर असेल, 6000 ते 7000 सरासरी आकडा आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये येत्या काही दिवसामध्ये अजून तुरीच्या बाजारामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे, कारण का आवक जर बघितली तर थोड्या दिवसामध्ये घटणार आहे. महाराष्ट्रात तुरीचे सरासरी दर आजचा 60 ते 70 रुपये किलो आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा आज सर्वाधिक बाजारभाव जो मिळाला आहे कर्जत या ठिकाणी 7000 रुपये प्रति क्विंटल. तसेच इतर महत्त्वाची जी काही शहरं आहे इथला सविस्तर बाजारभाव जाणून घेऊया. अकोला 1008 क्विंटल अवकल्ले आहे. बाजारभाव जो आहे तो आहे 6100 ते 6900 रुपये, म्हणजे प्रति किलो बाजारभाव अकोला तूर मार्केटचा आजचा दर आहे 61 ते 69 रुपये, सर्वाधिक टॉप रेट आहे. यानंतर कर्जत 121 क्विंटल अवकाळी आहे, 6500 ते 7000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कर्जत शहरातील आजचा तूर मार्केट रेट, तूर बाजारभाव आजचा कर्जतमध्ये 65 ते 70 रुपये आहे. लातूरमध्ये सुद्धा आवक चांगली आहे, 3000 क्विंटल आवक आहे, 6200 ते 6850 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव लातूर शहरातील आजचा तूर मार्केट रेट आहे. लातूरचा विचार जर केला तर आवक ही ठीकठाक आपल्याला दिसत आहे. नागपूरमध्ये आज बाजारभाव जो आहे 1307 क्विंटल आवकले, 6300 ते 6900 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर शहरात आजचा बाजारभाव आहे. यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट दुधनी मार्केट 1232 क्विंटल अवकले, 6100 ते 6850 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव दुधनी शहरामध्ये आहे. सरासरी दर दुधनीमध्ये 61 ते 68.5 आहे. अमरावती 3291 क्विंटल अवकले, 6300 ते 6800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये आपल्याला दिसत आहे. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या शहराचा लेटेस्ट आढावा आपण जाणून घेऊया. दुधनी 6855, काटोल 6500, माजलगाव 6700, शेवगाव 6400, करमाळा 6900, कर्जत 7000, औरंगाबाद 6700, तुळजापूर 6400 रुपये प्रति क्विंटल. त्याचप्रमाणे सावनेर 6400, गंगाखेड 6900, मंठा 6200, चाकूर 6500, औरंगाबाद 6600, तुळजापूर 6400, आष्टी 6200, सिंधी 6400, दुधनी 6900, त्याचप्रमाणे अहिल्यानगर 6000, भोकर 6000, वरोडा 6700, त्याचप्रमाणे अकोला 6900 रुपये प्रति क्विंटल, जळगाव 5000, नागपूर 6800. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टॉप तूर मार्केट रेट. तूर बाजाराविषयीचे लेटेस्ट अपडेट बघण्यासाठी, तूरचे रोजच्या रोज बाजारभाव बघण्यासाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि व्हिडिओ जर आपणास आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करून कमेंट करा की आपण कुठून आमचा व्हिडिओ बघत आहात. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.